नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये सर्वप्रथम मी अनंत सर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण देखील बुद्धिमत्ता चाचणीवरील काही प्रश्न घेणार आहोत. थंबनेल पाहून आला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. सर्व प्रश्न आज आपण ट्रिकनुसार सोडवणार आहोत. वेळ न घालवता तुमच्यापुढे एक प्रश्न दिसत असेल आणि हा प्रश्न देखील आपल्याला एन एम एस परीक्षा, जे वर्ग आठवीमध्ये एन एम एस परीक्षा होते किंवा वर्ग आठवीमध्ये नवोदय परीक्षा असेल किंवा scholarship परीक्षा असेल, अशा जेवढ्याही परीक्षा असतात त्यांना बुद्धिमत्ता चाचणी पेपर असतो बघा. आता जर तुम्ही वर्ग आठवीमध्ये एन एम एस परीक्षेची जर तयारी करत असाल तर तुम्हाला एन एम एस परीक्षामध्ये नव्वद मार्काची बुद्धिमत्ता आहे. नव्वद पैकी जर तुम्हाला नव्वद मार्क्स घ्यायचे असतील तर तुम्हाला आमचे डेली लाईव्ह क्लास करायचे आहेत आणि जर काही अडचण येत असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की तुम्हाला सांगा, आम्ही तुमच्या प्रश्नाचे उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करू. आज आपण बुद्धिमत्ता चाचणी पाहणार आहोत. बघा, आपण गेल्या तीन वर्षापासून मी लाईव्ह लेक्चर घेत आहे. गेल्या वर्षी आपण जवळजवळ तीन हजार मुलांना जॉईन केलं आपल्या या लाईव्ह क्लासमध्ये, जे एन एम एस ला बसलेले आहेत किंवा वर्ग आठवी स्कॉलरशिपला बसलेले आहेत, ते सर्व मुलं आपल्या लाईव्ह क्लासला जॉईन होते. आणि यावर्षी सुद्धा आपण दोन ते तीन हजार मुलं आता जॉईन करण्याचा प्रयत्न करत आहोत. आजपासून आपले डेली लाईव्ह क्लास होतील. आज पाच असतील, उद्या दहा होतील, दहाचे वीस, वीसचे तीस, तीसचे शंभर, शंभरचे दोनशे असे मुलं वाढत जातात आणि त्याच्यात सुद्धा तुमचा नंबर असेल. आणि आशा करतो की जे मी लाईव्ह क्लास घेणार आहे, आज सप्टेंबर आपलं ऑगस्ट पासून आपले लाईव्ह क्लास सुरू आहे. August, September, October, November, December, December किंवा जानेवारी महिन्यामध्ये तुमची परीक्षा असते. हे तीन ते चार महिने खूप महत्वाचं आहे. अभ्यास चांगल्या रीतीने करा. काही काही पण अडचण येत असेल तर कमेंट करून सांगा, आपण त्याचं उत्तर नक्कीच काढण्याचा प्रयत्न करू. वेळ न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे येऊ. प्रश्न दिला तुम्हाला तीन पंधरा चार सात अडोतीस पाच तीन प्रश्नार्थक चिन्ह आणि पाच. बघा, एकच मिनिट, प्रश्न मला एकदा नीट पाहून घेऊ द्या, काही अडचण नाही. इथे बघा, जर आपण तीन आणि चारचा जर गुणाकार केला सिंपली, काय केला मी, इथे आहे तीन आणि इथे आहे चार, तीन गुणवले चार करा, तीन चौक बारा येतील. बारा मध्ये जर आपण तीन ऍड केले तर आपल्याला उत्तर भेटेल बघा पंधरा. जसं की उदाहरणार्थ समजून घ्या, इथे तीन आहे आणि इकडे किती आहे चार. मी या तीन आणि चारचा गुणाकार केला. गुणाकार केल्यावर त्याच्यामध्ये तीन टाकल्यावर आपल्याला मधली संख्या मिळते, किती मिळते पंधरा. तर आता याच ट्रिकनुसार आपल्याला इथे सुद्धा हे लॉजिक बसणं गरजेचं आहे. तर बघा सात गुणवले पाच करा, किती करायचे सात गुणवले पाच म्हणजे सात गुणवले पाच, साता पाचा पस्तीस अधिक तीन करा, पस्तीस आणि तीन अडोतीस आले, पस्तीस आणि तीन किती अडोतीस या पद्धतीने. आता तीन गुणवले पाच करा, बघा तीन गुणवले पाच जर मी केलं, तीन गुणवले पाच, तीन पाची पंधरा अधिक तीन बरोबर अठरा. पर्याय क्रमांक चार मिळतो बघा आपल्याला, पर्याय क्रमांक चार. तीन गुणवले पाच, तीन पाच पंधरा, पंधरा मध्ये तीन टाकले अठरा आले. त्याच पद्धतीने अजून एक प्रश्न आपण घेणार आहोत. याच रीतीने याच पद्धतीने हा देखील आपल्याला प्रश्न सोडवायचा आहे. तोपर्यंत हा प्रश्न तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा सोडवण्याचा प्रयत्न करू शकता. बघा पुढला प्रश्न दिलाय तुम्हाला, नंबर एक ला प्रश्नार्थक चिन्ह आहे. इथे एक आठ सात पाच तीन सात पाच तीन दोन चार नऊ दोन दोन नऊ चार. ओके, पर्याय जर द्यायचे असतील पर्याय देतो तुम्हाला. नंबर एक ला सहा आहे, नंबर दोन ला नऊ आहे, नंबर तीन ला चौदा आहे, नंबर चार ला पंधरा आहे. ओके, या पद्धतीचे प्रश्न आपल्याला बरेचदा परीक्षेमध्ये विचारले जातात आणि बुद्धिमत्ता चाचणीमध्ये तर शंभर टक्के असे प्रश्न विचारले जातात. तर इथे बघा जर आपण एका ट्रिकने जर सोडवायचं झालं तर बघा किंवा कोणत्या पद्धतीने बाबा आपल्याला उत्तर निघेल, तर इथे बघा नऊ चार करा तेरा, तेरा दोन पंधरा येते. पुढे सात पाच तीन आठ, आठ आणि सात करा पंधरा येते. पुन्हा आठ आणि एक नऊ, नऊ मध्ये जर आपण सहा टाकले पर्यायामध्ये सहा सुद्धा आहेत बघा, नऊ सहा पंधरा येतात. म्हणजे थोडक्यात दोन नऊ चार या सर्व अंकांची बेरीज म्हणजे दोन अधिक नऊ अधिक एकच मिनिट बघा, दोन अधिक नऊ अधिक चार या सर्व अंकांची बेरीज आपल्याला किती भेटायली पंधरा भेटायली. ओके, तसंच सात पाच तीन ची सुद्धा करा, सात अधिक पाच अधिक तीन बरोबर पंधरा भेटायली. पुन्हा इथे बघा प्रश्नार्थक चिन्ह म्हणजे सहा आणि एक सात, सात आणि आठ पंधरा, म्हणून इथे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी मी किती टाकणार इथं सहा टाकणार आहे. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी सहा अधिक एक अधिक आठ बरोबर पंधरा. म्हणजे आडवी जर आडव्या अंकांची जर आपण बेरीज केली म्हणजे रोजची जर आपण बेरीज केली, इथं काय दिले दोन नऊ चार पंधरा, सात पाच तीन पंधरा, सहा एक आठ पंधरा. ओके, सगळ्यांची बेरीज किती आली आपल्याला पंधरा भेटली. मग प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी पर्याय क्रमांक सहा भेटणार आहे तुमचा, पर्याय क्रमांक सहा या पद्धतीने. आता या अजून एक आपण पुढला क्वेश्चन घेऊ याच पद्धतीचा. बघा अजून एक क्वेश्चन आपण घेऊ याच पद्धतीचा आणि क्वेश्चन काय दिला आहे हे समजून घ्या. ओके, क्वेश्चन एकदा समजलं आपल्याला. बघा एन एम एस परीक्षा किंवा कोणतीही परीक्षा असू द्या बुद्धिमत्तावरील, तर आपल्याला काय करावं लागतं, पहिल्यांदा तर प्रश्न समजून घेणे खूप गरजेचं आहे. एकदा जर तुम्हाला प्रश्न समजला तर तुम्हाला उत्तर देखील त्याचं काढता येतं, फक्त आपल्याला प्रश्न समजणं खूप गरजेचं असतं. ओके, बघा तर आता प्रश्न बघा काय दिलाय तुम्हाला पुढे. एकच मिनिट, तुम्हाला दिसतंय का मला बघून घेऊ द्या. ओके, काही अडचण नाही. बघा तर पुढला प्रश्न आपण घेतोया तीन नंबरचा. तीन नंबरचा प्रश्न आपल्याला काय दिलाय बघू. चार सात नऊ किती दिले तुम्हाला, चार सात नऊ, पुढे बेचाळीस सत्याऐंशी पंचावन्न, बेचाळीस सत्याऐंशी पंचावन्न पंचावन्न आठ प्रश्नार्थक चिन्ह पाच. ओके, जर पर्याय पाहिजे असतील तुम्हाला तरी पर्याय सुद्धा देण्याचा मी प्रयत्न करतो. चला ठीक आहे. बघा पर्याय नंबर एक अकरा दिले, पर्याय नंबर दोन तेरा, पर्याय नंबर इथेच देतो एकच मिनिट. पर्याय नंबर एक अकरा, पर्याय नंबर दोन तेरा, पर्याय नंबर तीन सोळा आणि पर्याय नंबर चार सतरा दिले तुम्हाला. पर्याय नंबर चार किती दिले, सतरा दिले. आता बघा इथे काय करायचंय समजून घ्या. आता इथे बघा इथे चार सात नऊ बेचाळीस सत्याऐंशी पंचावन्न आठ प्रश्नार्थक चिन्ह आणि पाच. जर आपण चार आणि आठचा जर गुणाकार केला, समजा आठ चौक बत्तीस येते, हा चार आणि आठचा आपण गुणाकार केला आणि आलेल्या गुणाकारामध्ये जर आपण दहा टाकलं म्हणजे आठ चौक बत्तीस अधिक दहा केलं तर तुम्हाला बेचाळीस मिळणार आहे बघा. म्हणजे थोडक्यात या पद्धतीने आपण करू शकतो. चार आणि आठचा गुणाकार करा, चार गुणवले आठ, चार आठ बत्तीस, बत्तीस अधिक दहा बरोबर तुम्हाला उत्तर येणार आहे बेचाळीस. बरोबर उत्तर किती येणार आहे तुम्हाला बेचाळीस ही संख्या मधली संख्या मिळते. तसंच आपण सात गुणवले अकरा किलो, अकरा सती सत्याहत्तर येते आणि पर्याय सुद्धा आहे. सत्याहत्तर अधिक दहा किती येणार आहे तुम्हाला? सत्याऐंशी. मग अकरा सती मग सात गुणिले अकरा करा, सत्याहत्तर, सत्याहत्तर अधिक दहा बरोबर सत्याऐंशी तुम्हाला. पर्याय क्रमांक एक आहे बघा आपला. पर्याय क्रमांक किती आहे? अकरा. प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी अकरा टाका, म्हणजे इथं अकरा गुणवले सात बरोबर सत्याहत्तर, सत्याहत्तर अधिक दहा बरोबर किती येणार आहे? सत्याऐंशी येणार आहे. पुढला बघा, पाच गुणवले नऊ, नवा पाच पंचेचाळीस, पंचेचाळीस अधिक दहा बरोबर पंचावन्न या पद्धतीने. ओके, सर्व प्रश्न आपण ट्रिकनुसार म्हणा किंवा थोडंसं सोप्या पद्धतीने सोडवण्याचा आपण प्रयत्न केला आहे. ओके, जर तुम्हाला सर्व प्रश्न आवडत असतील तर व्हिडिओला एकदा लाईक करून जा. चॅनलवरती नवीन आलेला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब देखील करून जा. या पद्धतीने आपल्याला प्रश्न बुद्धिमत्तामध्ये विचारले जातात आणि खास करून आपण बुद्धिमत्तावरच प्रश्न घेतो, कारण की जास्तीत जास्त प्रश्न हे बुद्धिमत्तावरच, कोणत्याही परीक्षा असो त्याच्यावर बुद्धिमत्तावरील प्रश्न तुम्हाला विचारले जातात. पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण, प्रश्न क्रमांक चार कडे. ओके, प्रश्न क्रमांक चार कडे वळू आपल्याला. प्रश्न क्रमांक चार बघा, असे प्रश्न आपल्याला येणं खूप गरजेचं असतं. ओके, बघा आता पुढला प्रश्न दिला बघा आपल्याला, प्रश्न क्रमांक चार, सहा नऊ पंधरा. बघा सहा नऊ आणि ते दिले पंधरा. पुढे आठ बारा वीस, आठ बारा वीस आणि पुढे दिले तुम्हाला चार सहा प्रश्नार्थक चिन्ह. आता हा प्रश्न खूप सिंपल आहे बघा, तुम्ही पाहिल्या पाहिल्यास तुम्हाला उत्तर मिळालं सुद्धा असेल. इथे करायचं काय, काहीच करायचं नाही. इथे सहा आणि नऊ ची बेरीज करा, सहा अधिक नऊ करा, उत्तर येईल तुम्हाला पंधरा, सहा नऊ पंधरा. पुढे आठ अधिक बारा करा, आठ आणि बारा वीस. पुढे चार अधिक सहा करा, चार आणि सहा, सहा चार दहा. ओके, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाचा जागी किती भेटणार तुम्हाला? दहा ही संख्या मिळणार आहे. पुढे या या प्रश्नाकडे आपल्याला प्रश्न क्रमांक पाच पाहायचा आहे. ओके, पुढला प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच बघूया आपण. प्रश्न क्रमांक पाच काय दिला आपल्याला.
खूप सिंपल प्रश्न असतात. बघा, जर कोणी वर्ग आठवी मधील नवोदय परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल किंवा nmms परीक्षा असेल, आपल्याकडे लाईव्ह क्लास त्याचे उपलब्ध आहे, नोट्स उपलब्ध आहेत किंवा जर क्वेश्चन पेपर तुम्हाला पाहिजे असतील तर क्वेश्चन पेपर सुद्धा उपलब्ध आहेत. कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला काय उपलब्ध करायचं आहे किंवा माझा व्हॉट्सअप नंबर सुद्धा तुम्हाला मी दिलेला आहे. बऱ्याच व्हिडिओमध्ये मी व्हॉट्सअप नंबर माझा दिलेला आहे, तिथून घेऊन तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज सुद्धा देखील करू शकता, काही अडचण नाही. पुढल्या प्रश्नाकडे बघा. पुढला प्रश्न पाच नंबरचा दिलेला आहे आपल्याला, तीन सहा आठ, तीन सहा आठ, पुढे दिलाय तुम्हाला पाच अकरा प्रश्नार्थक चिन्ह, चार सात तीन. ओके, या पद्धतीचे प्रश्न आपल्याला बरेचदा विचारले जातात. आता त्याला सुद्धा आपल्याला एकदम ट्रिकनुसार सोडवायचं आहे. चला, काही अडचण नाही. इथे बघा, इथे आपल्याला इथला आता प्रश्नार्थक चिन्ह दिला आहे, तिथली आपल्याला संख्या काढायची आहे. इथे सिंपल पद्धतीने आपल्याला एक ट्रिक वापरायची आहे. काय हो बघा, तीन आणि चार ची बेरीज करा. तीन आणि चार ची बेरीज तुम्हाला केल्यावर तर आपल्याला मधली संख्या मिळणार नाही, कारण की तीन आणि चार येतात सात, पण सात मधून जर आपण दोन वजा केले तर आपल्याला पाच उत्तर मिळेल. बघा, तीन अधिक चार बरोबर सात, सात वजा दोन करा, उत्तर येईल तुम्हाला पाच. ओके, म्हणजे मधली संख्या आली. तसंच करा, सहा अधिक सात, सहा सात तेरा, तेरा वजा दोन केले तर अकरा मिळेल तुम्हाला मधली संख्या. तसंच आठ आणि तीन अकरा, अकरा वजा दोन बरोबर नऊ. ओके, बरोबर किती नऊ. म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाचा जागी इथं किती येणार आहे तुम्हाला, नऊ ही संख्या येणार आहे. काय केलं आपण, तीन आणि चार केलं, तीन आणि चार सात, सात मधून दोन गेले पाच राहिले, सहा आणि सात केलं, सहा अधिक सात, सहा आणि सात तेरा, तेरा मधून दोन गेले अकरा, मधली संख्या आली. पुढे आठ अधिक तीन करा, आठ आणि तीन अकरा, अकरा मधून दोन गेले नऊ आले, या पद्धतीने. ओके, बघा पुढल्या प्रश्नाकडे वळू आपण. प्रश्न क्रमांक सहा आणि लास्ट प्रश्न आपला, प्रश्न क्रमांक सहा आणि लास्ट प्रश्न सुद्धा. बघा प्रश्न क्रमांक सहा काय दिला बघतोय मी. ओके, प्रश्न क्रमांक सहा दिला बघा, एकदम बेस्ट क्वेश्चन आहे, खूप छान प्रश्न आहे आणि परीक्षेत पडलेला देखील प्रश्न आहे हा. पंधरा तेरा प्रश्नार्थक चिन्ह बघा, पंधरा तेरा प्रश्नार्थक चिन्ह. ओके, पंधरा तेरा प्रश्नार्थक चिन्ह.
पुढे दिले तुम्हाला नऊ आठ सात, नऊ आठ सात. पुढे दिले तुम्हाला तेहतीस एकोणतीस तेवीस, तेहतीस एकोणतीस आणि तेवीस. ओके, बघा आता या प्रश्नामध्ये आपल्याला वरती प्रश्नार्थक चिन्ह दिले, तर करायचे काय, काहीच नाही. बघा या पद्धतीने करून टाका. तेहतीस वजा पंधरा करा, पाच आठ पाच तेरा म्हणजे इथे राहिले आठ, दोन मधून एक गेला अठरा, अठरा भागिले दोन करा. ओके, अठरा भागिले दोन बरोबर नऊ उत्तर येईल. बघा काय केलं समजून घ्या. या पंधरा आणि तेहतीस ची वजाबाकी केली, मोठी संख्यातून लहान संख्या वजा केली, म्हणजे तेहतीस मधून पंधरा वजा केले, तेहतीस मधून पंधरा वजा केल्यावर आपल्याला अठरा भेटतं. अठराला जर दोन ने भागलं आपल्याला तर नऊ ही संख्या मिळते, म्हणजे मधली संख्या मिळायला लागली आपल्याला. तसंच एकोणतीस वजा तेरा करा, बरोबर नऊ मधून तीन गेले सहा, दोन मधून एक गेला सोळा भागिले दोन बरोबर आठ. ओके, एकोणतीस वजा तेरा म्हणजे सोळा भागिले आठ केला आपण, सोळा भागिले आठ, मग आठ ने दोन ने जर सोळाला भागलं तर आपल्याला आठ उत्तर येतं. तसंच तेवीस वजा आपल्याला सात आणायचे म्हणजे त्याच्यात चौदा उत्तर येणं आपल्याला गरजेचं आहे. मग चौदा उत्तर कसं येणार हो आपलं, कारण की दोन ने चौदाला भागल्यावरच अं, आपल्याला सात मिळणार आहे. ओके, दोन ने चौदाला भागलं तर सात ही संख्या मिळणार आहे. चला मग तेवीस वजा नऊ करा, तेवीस वजा नऊ, तेवीस मधून नऊ गेले चौदा राहिले. ठीक आहे, चौ चौदा भागिले दोन करायचं, बरोबर तुम्हाला सात उत्तर येणार आहे. ओके, एकच मिनिट हा, ओके, तेवीस वजा नऊ चौदा, चौदा भागिले दोन सात, म्हणजे प्रश्नार्थक चिन्हाच्या जागी येणार आहे बघा तुम्हाला नऊ ही संख्या. ओके, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा. जेवढे मुलं एन एम एस परीक्षा असेल, स्कॉलरशिप परीक्षा असेल किंवा M T S N T S परीक्षा असतील, जे मुलं त्या परीक्षेला बसल्या बसल्या असतील त्यांना लाईव्ह क्लास जॉईन करायला सांगा. आपल्या या यूट्यूब चॅनलची माहिती द्या आणि त्यांना सुद्धा लाईव्ह क्लास जॉईन करण्यासाठी सांगा. कमेंट करा, काहीही अडचण असेल तर कमेंट करा, नोट्स पाहिजे असतील कमेंट करा, लाईव्ह क्लासची माहिती पाहिजे असेल कमेंट करा, तुम्हाला कोणत्याही प्रकारचा प्रॉब्लेम असेल त्यासाठी कमेंट करा, त्याचं तुम्हाला शंभर टक्के उत्तर दिलं जाईल. भेटूया अशा ट्रिकने अशाच पद्धतीचे व्हिडिओसह उद्याच्याला, तोपर्यंत धन्यवाद.